नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 6 जानेवारी सोमवार. पाहूयात मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे 3040 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8170 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8540 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7336 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7368 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7401 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 310 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7745 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8455 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली 240 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7110 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7370 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.